खासदार अशोकजी नेते यांची ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजूभाऊ देवतळे यांच्या पिंपळनेरी फतेगीरपेठ येथील गणपती बाप्पाचे घेतले दर्शन. चिमूर तालुक्यातील पिंपळनेरी फतेगीरपेठ येथील भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री राजूभाऊ देवतळे यांच्या घरी श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली होती. या निमित्ताने माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा अनु जनजाती मोर्चाचे अशोकजी नेते यांनी दर्शन घेत गणपती बाप्पा सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर्य, शांती, आरोग्य देत हीच बाप्पाच्या चरणी नतमस्तक मनोकामना करत प्रार्थना केली. यावेळी चिमूर काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष किशोर शिंगरे, सामाजिक नेते प्रभाकरजी शिरवळे, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब मालोदे, कलिराम सातपुते, ग्रामपंचायत सदस्य राकेश देवतळे, विलास कोराम, चरणदास कुमरे, अनिल मेश्राम, बालू राजूरकर, राजू केमळे, विनायक मेश्राम उपस्थित होते.